कोमले, ए कोमले, कुठे गेले गे थोबा तोंडाची? अगं बाया, इथं घातली काय मला मग का ग?
ए, अगं इकडे इकडं. अगं, धुणं काढते ते.
अगं तुला काय आनंद विनंद झाला का नाही मैत्रीण आली
अरे लय आनंद झाला बाई, किती दिवसाने आली तू, बरं झालं आली बाई, लय भारी वाटलं.
मग?
घे धर हिला, घे जा बाई माऊकडं. अगो बाई जाय ना.
चल बा, चल ना चल ना चल ना. अगं मावशी आहे, आजी तुझी मावशी आहे.
अरे जाय ना.
चल ना डोकू, चल चल. काय चाललं का तुझं? बरं आहे का बाया? हसली बाई कोमले आत्ताची.
अय्यो.
खुश झाले ना मला पाहिलं.
मग हा ते काय तिकडे येतं, काय करू राहिलं काय माहिती.
ती सासू कुठे? नाही त्यांना पण सांग आले बरं काय.
जा ना भेटून ये.
हा मी येते भेटून.
तर धुणं काढते.
ताई ए चल ना कोमले.
ताई कुठं म्हणते आत्या म्हण, आत्या ताई कुठं
ओ आत्या बाई कुठे गेल्या? ए थोबा तोंडाचे, चल ना तू.
जा ना मुस्काडे ये.
नको बाई धावत्या बाई मला मला त्यांची लय भीती वाटते बाई. चल ना तू, चल ना.
काय वाघ आहे काय ढाण्या वाघ जशी घाबरते.
ती काय काय करेल. चल धर
हा चल.
ताई. अगं बाय बाय बाय. हो पाहुणे पाहुणे पाहुणचार.
काय करायचं पाहुण्याचं पाहुणचार?
मग आता
चला गिन्नी तोडायला तिकडं वावरात.
अगो बाया मध्ये तुला आलं बरोबर कामाला लावली.
हो मी भया माहित लायकीच दाखवली बाई त्या सासूने लायकी.
तू आली गेली त्याचा काय घेणं देणं नाही.
मला काय घेणं देणं नाही बाय.
चल चल गिरणी तोडून डायरेक्ट.
अगं हे काय असं पाणी चहा काय आहे का नाही घरी तुमच्या?
अगं संध्याकाळी 4 वाजले तर आता आम्हाला गाया ढोराचं बघावं लागत.
म्हणजे मी एवढ्या लांबून माझा केला तुझ्या पर्यंत आले पेट्रोल टाकून, वरून मला म्हणायचं काय चहा पाणी कर ना जरा मला.
अगं करू ना, करते ना थोड्या वेळाने, लगेच आले बरोबर चहा पाणी.
थोड्या वेळाने
तुला काम करते तुला काढ तेवढं जा.
मी काय तू काय काय म्हणतो काय तू तू ए तू काय कोण काही
जा लवकर काढ तेवढं तुला. ते बघ ते पलीकडचे कपडे ते काढ, कपड्यात घड्या बिड्या कर जरा. अगं मिरच्या आहेत त्या, येळ डाग डोक्याला लागली ग बाई.
बाई येडी म्हण झालं जाय का म्हण काय म्हण बाय तुम्हाला, मला काय नाही फरक पडत बाय कोंबले.
नीट घे सगळे कपडे घे.
तू आले आले झुपवलं बाय मला कोंबले खरंच कामाला ग कोंबले.
मैत्रीण कधी काम येणार कधीतरी, मला जीवाला आराम नको का?
हे मिरची घालू का तुझ्या तोंडात? मिरची घालू का
अगं ग बस हाताची आग होईन बर का.
तुझ्या हातात तोंडात घालू का?
सोडते मिरच्या खाली आधी ना, हात धू, कपड्याला हात नको लावू नाही तर होईन आग.
ते सासूच्या
ए, येडे, ते सासूबाई स्वेटर आहे माझा.
ब्लाऊज लावलं आकार होईल, सासू मला शिव्या देईन बाई. नाही का नाही?
येडे कपडे खाली ठेव, हात धु आधी.
हो ताई आणले तुमचे कपडे काढून.
अगं ताई नाही आत्या म्हण ना, ताई आहे का तुझी?
जाऊन द्या ताई मावशी ताई म्हणा लागतं. वय आणले कपडे काढून बर का.
खाली ठेव कपडे, हात धु आधी.
हा
कपड्यात घड्या कर जा, पाणी हात धु, झाडून झुडून काढ जरा, मस्त मैत्रीण आराम दे जरा.
हे बाई तू काम सांगू राहिली धडा धडा. पाणी बिणी काय आहे का नाही मला?
अगो तिखट हात दे आधी, हात धु ना.
जाऊन दे, मला काही नाही होत. त्या तोंडाला लागेल तू तोंड चर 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 करत भाजलेलं मिरची वाणी.
ते बघ ते बघ तांब्यात पाणी.
तुला काय आनंद होत नाही मैत्रीण आली थोडं तोंडाचे.
अगं लय आनंद झाला म्हणजे लय बरं झालं तू आली.
कुत्रा पाणी पिऊन गेला असं कुत्रा आणि तू ते पाणी मला पाहिजे
अगं हात धु हात.
हा तो आहे. हा मी म्हणलं कोंबडी मला कोंबडीला वाटलं पिसाळा काय मैत्रीण होय.
नाही ग कुत्रा पिसळा तू, तू नाही पिसळायची.
लय चांगली का नाही पहिले तुला चावल मला कोंबडी.
पिसळली तू, पिसळलेली तू.
होय, पहिले मी तुला सावध.
आईला भेटली की नाही? जा ना, आईला भेट ना.
अगं त्या मला पण बघ ना, त्यांनी कसं तोंड केलं आणि ते गेलं बाई तिकडे आई तुझ्या सासूबाई.
गेला काय ते गिन्ने तोडायला गेला असं.
हा सगळं आपण जाऊ बरं गिन्नी थोडं.
का नाराज आहे जरा विचारून तरी येऊ. चल बरं, अगं दरवाजे बिरवाजे लाव ना.
हा चल बरं चल. ए कोण नाही त्या घर काय हिरे मोती ठेवलेत काय? चल
तुला नाही कळत, कुत्रे येते आमच्या कुत्र्याला या बेकार आहेत बाई, काय येते येते ते.
मला तोंडात जाते नाही धरून कोंबले घेऊन त्या माहिती तुला.
आधीच तू चटक बरं एवढं बुटक वाघ. ते बघ ते आई जा त्यांच्यासोबत बोल जा, पाया बिया पड जा.
होय पाय बिया पडू दे तुमच्या.
मी बघ काल बोकंडी कणस आणली नाही ना, बघा तुमच्या मैत्रिणी पुन्हा कसं माया माती दिले मोठी
बाया मी सकाळीच तोडले होते ग.
नाही हो, तुम्ही कामाचे आहे, पाय पडू दे ना आई.
कुत्रे हं?
हो खरं होत नाही तुझ्या ध्यानात पण नाही, मला तर वळणच नाही बाय,
आई तुला वळणच नसेल लागलं ना.
अजिबात नाही लावलं बाय आईने वळण मला.
वयावर येडा पाय उघडा आहे का?
मग आहे आता पडत आहे ना का आमची आई काढता तुम्ही घाला
पडा पडा. हा
त्या आशीर्वाद
काय ना बाई, सुखी राहा बस.
सुखी राहा. चिंचाचं झाड बीड काय मस्त आहे आई.
हाय ना मग चिचा बुडा सगळं खायची की हा
हा ना उडाचं आता तसंच कोंबीता का तोंडात माझ्या तुम्ही?
बघा काय ना बाई, आराम चाललाय, जाणार ढोरं करायची आपली.
काय चाललं तुमचं? तुम्ही का नाराज दिसता हो?
नाराजच राहायचं काय, लय हसून काय उपयोग आहे तरी.
हो दात काढायचे म्हणावानी
अहो, दात काढे तरी लोक नावं ठेवतात, रडलं तरी नावं ठेवतात, कसं केलं तर नावं ठेवतात.
लोक आहे ना. हा तुम्हाला सांगू का, तुमचं चांगलं चाललं ना हे कोणाला देखवत नाही आणि लोक बरोबर भडकाट टाकते तुमच्या.
मी काय म्हणते, मला लोकांचं घेणं देणं नाही, आपल्याच भडकत येत लोकांना काय घेणं आहे?
हा हा
तुम्ही भडका नाहीत नका भडकू, लोकांना काय नाव ठेवता, लोकांना काय घेऊन पडा तुम्ही? आपल्याच भडका चालू होता, गॅसवर बसला का चालू होतं, ढुणू ढुणू पेटतोय.
चालू होतं, चालू होतं खरे.
हा लोकांचं लोकांना घेऊन नाही पडायचं. लोक सांगा तुमची मेमरी बदलू शकते का लोक?
हो तुम्हाला सांगू का, खरं सांगा मी तुम्हाला, तुम्ही माझ्या आईसारखे आहे का नाही? लोक कसे असते, चांगलं चाललं का यांची कशी आग लागल. तुम्हाला खरंच खोट, कारण ही गोष्ट आहे ना माझ्या संग पण झालेली.
माझ्या संग नाही झाली पाहिजे, मी लोकांचं कधीच नाही ऐकलं.
हा का
Komal इकडे का
कोंबड्या इकडे
काय हो?
ती मैत्रीण बघ डोक्यात शॉर्ट झाली, काय गप्पा मारी ती बघ.
श्वास झाले मी श्वास.
अहो आईच्या डोक्यातच लागलेली आहे तिचं. तुम्हाला काय सांगू, ते अशी बोलती ना की मी तर म्हणते चिखलाच असतं ना गाळाला असतं कधीच.
हा बाई माझ्या पोटात मळ नाही कोंबड्या, तुला पहिल्यापासून माहिती माझा स्वभाव कसा आहे. मला कोणी बोलला तरी मी कधी मनावर घेत नाही कोणाचं काही.
लय बडबडी आई ती.
मग चला बरं आपण आहे ना लपाछपी.
बरं आई, सकाळपासून मी बघते नुसता चेहरा पडलेला, तुम्हाला काय झालंय मला जरा सांगता का?
मला काय नाही झालं, करणी केली ना तो. तू तर म्हणले तर लेकाला म्हणती करणी केली, मग तो खाली केली मला करणी म्हणून बसले गप.
बरं थांबा ना,
हा मी आणलेली भावली एवढी कोणा उतरू दोघी वरून सांगा ते
तिच्यावरच उतरा, तिलाच येत करणी कावटालन काय आहे का मग?
सामान सगळं येतं भाऊ. त्याच्या संग कवळं आणलं, लिंब नारळ टाकलं सगळे आणलं मी सगळ्या.
ठाच ना ढुंगाल टोचून तुझा
हा अरे मग तुझ जास्त का टाच नाही कोंबडे. पहिला त्या म्हातारा करून किती वडायला एवढा भावला आणला काळा भावला वडायला नेऊन किती उतरून ठेवून तीन वेळा, म्हणजे कसं तू नीट हो तू नीट होशील
ते भावला तुझ्या एवढाच असेल ना बुटका.
तास नाही ना, तोंडाला टोचायला पाहिजे अशी, तोंड शिवायला पाहिजे अशी, लयच
तोंड. हा
फेविक्विक का नाही आणलं का तू?
लय चला ते.
हा खरं पिऊ घात.
फेविक्विक आण ना, तोंडाला चिटकून टाका असं इथून एवढं.
चल बाई, तुम्हाला काय काम नाहीत, मला जाणार ढोर करायचे, तुम्ही आपलं बसा बस.
हा
तुम्ही काय करा, गप्पा मारा, मी एखादं डोक्यात आयडिया सुशी द्या. आता तुम्ही आल्यात ना, तुम्हाला उशी हरभरा बा आणते मी भाजायला.
काय हा हा हो आई मला तुम्ही हो जाऊ काय घालता तुमच्या पुरीवाणी आहे मी.
काय तुला मध्ये म्हणू का ग?
म्हणजे म्हणा शिव्या द्या, छपला नाही हाना, कसं नाही हाना तुम्हाला काय.
म्हणणार नाही. कारण का की तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे.
मग तुला सासू आहे का ग?
आहे ना.
तिने जर तुला चपला नाही आणल्या, तुला कसं होईन ग?
खाईन मी मार, मग काय करायचं?
हा नाही, अशाच
खाईन, काय नाही होत.
तू मारशील
माणसं पडतात बाई आपल्याला.
हा
ना, तू मार खायला मोकळी, तू दोन
हा.
मग खाईन ना. हो आई, हाना बरं आई मला तुम्ही हाना बरं.
देऊन दोन देऊन येते.
नाही नाही ग, नाही, नको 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 नको, नाही नाही नाही, नको नको नको, तसं नाही.
हा हाना हाना हाना. नाही नाही, माझ्या तोंडात हाना पाहिल्या पाग असं लागत.
ए अगं आमच्या काळात असा, ए आमच्या काळात असं नव्हतं.
इकून ऐकायचं इकून सोडून द्यायचं. कोंबडे मनावर नसतं घ्यायचं.
आमच्या काळात आहे ना लपाछपी, इष्टापलटी हे डाव होती.
हा होय, हा ना, कबड्डी कबड्डी
तुला दाखवू खेळून.
आणि लय मजा यायची आधी
खो खो. हा दाखवा दाखवा.
कबड्डी खो खोला लय माणसं
खरंच बाई, आम्ही पण लय खेळायचो.
हा ना बाई, कोंबले मी असे
लागायची, एक अन दोन माणसं नाही चालत.
बरं आई चला लपाछपी खेळायची का मग आता?
खेळायचे. हा चला खेळू, चला चला
लय मजा येईन बाई. मध्ये राज्य कोणार आधी इष्टा पलट करू आपण, चला.
चला बाई चला.
मध्ये राज्य
नाही आधी निवडून घ्यायचं, नाही बाई निवडायचं आधी.
हा मग तसं नाही नाही आधी चला जरा. हा काय बोलतो का कोंबडे, ते काय बोलत आपण?
अगं बाई मी पण विसरले ग.
मी विसरले बाई.
आपडी तापडी गुळाची पापडी.
नाही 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 नाही, मला आठवू द्या.
नाही नाही हात एक हात पलटा ना, ते बघा असंच काय आहे, असं पलटी मारायची असते, तुम्ही दोघींनी असंच हात ठेवलाय.
नाही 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 नाही, ती गोरा राज्याचा आहे ना, त्याच्यावर राज्य असतं.
नाही हात पलटायचा असतो, तुम्ही चिटिंग करू राहिले मग तुम्हाला वाटतंय माझ्यावर.
अगं तसं नाही, एखादा असा हात आला ना मग त्याचा
हा अरे दोघांचे सारखे, दोघांचे सारखे आणि एकाचा वेगळा ज्याच्यावर राज त्याच्यावर राज जास्त.
तुम्ही असंच हात करू राहिले त्या, अहो ते असंच नाही करू राहिले, त्या डागेवर असं थांबल्यात दोघी.
मग तू पण तसंच कर ना मग.
आहे.
कर ना मग, करा.
तसं कसं करता येईल?
हा तो क्या
कोमलवर राज्य यासाठी करायचं ना, मग तुझ्यावर राज्य आलं
तुम्ही निवडले नाही का?
मग त्यांचा प्लॅन झाला आता आम्हाला काय, मला काय माहिती त्यांचा काय प्लॅन आहे.
नाही पलटा, पब्लिक बघू राहिली बर का.
अगं तुला सांग, तुझ्या राज्य आलं तर कोंबडे खोटं बोलत का?
आधी असं करा नंतर
तुझ्या राज्य आलं तर आम्ही दोघींचं असं होतं आणि राज्य तुझ्यावर आलं.
तुम्ही असं ठेवलंच नाही, मी एकटीनेच हात पलटलाय.
आणि तसं काय मग
हा ती गाती एक
मम्मी राज्य आलंय.
मग. तुम्ही चला, मी येते बघा कसे सापडते तुम्हाला.
आता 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 माझी सटकली. चला
मी देत नाही तुमच्या राज्याला, तुम्हाला शोधून काढी.
याला बुकट नाही मुळा कोंबलेला.
आईने शोधूनच दाखवा फक्त आपल्याला, आता मजा येणार आहे.
चला आता आता शोधा.
पण कुठं राज्य द्यायचं?
चला आई, चला लवकर.
चला चला लवकर, मी चालले. 1 2 1 2 3 4 आले रे भो सावध राहा.
चला जा, आई राज्य द्यायला जा.
1 2 3 4 आले रे भो सावध राहा. कुठे इथं आता बघते त्यांना. पण मंदीला आहे ना पटात घालते. मंदी कुठे मला बघू दे. मंदी कुठे? थांब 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 थांब, कुठे आहे ग मंदी? मंदी लपली, मंदी लपली. यांना जुने खेळ माहितच नाही. माझा खेळ मी बरोबर सापडी की त्यांना कुठं तरी. कुठं लपल्या काही नाही, सापडूनच काढी मग.
माझं राज्य, माझं राज्य.
आय, आता कोणावर राज्य आता आपलं?
आता कोणा राज्य आहे? कोणा राज्य?
मंदावर मंदावर आधी.
धप्पा
माझ्यावर का?
हा
कुठं स्टॉप म्हणायचं होतं, cheating झाली.
I, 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 I.
आई, परत एकदा राज्य द्या बाई तुम्ही.
परत एकदा राज्य, वन्स मोर.
कस काय
मग परत एकदा राज्य, धप्पा म्हणलाय तुम्ही.
धप्पा थोडी म्हणायचं असतंय.
इष्टाप म्हणायचं होय. हा, मला आलंच नाही ग बाया.
हा, चला परत एकदा राज्य, चला.
जाते मी परत राज्याला जाते आता.
कोंबड्या त्या सासूला आहे ना अशी बिंगीत असते मी, घर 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 भावली म्हणे बघतो आता.
किती कसं?
कोंबडे, तुझी सासू आता गेली ते राज्याला, आता आपण लपून घेऊ कुठतरी.
हा ना बाई.
हे कोंबडे, पण वाघ बिघ नाही तुझ्या इथं तोंडात नेईन मला फरक.
चल गिन्नी
सावण मला कोंबले, सावण मला वाघ.
गिन्नीतलं पुचल लवकर. अगं, इकडून चल ना.
चल कोंबले, वाघ बिघ ना कोंबले. काय नाही, चल.
अयो अयो, गिन्नी लागली तोंडावर.
कोंबले हळू लागून. कोंबले, तुला काही जर झालंच ना माझा जीव खालीवर होतो. तुला माहितीये माझा जीव आहे.
चल लवकर आतमध्ये.
कोंबले, कोंबले, वाघाचा आवाज येऊ राहिला कोंबले.
बस खाली, वाघ बीघ काय नाही, ये लवकर आतमध्ये.
कुठे आहे आई?
कुठे गेल्या गाड्या, कुठे गेल्या? आता मी ना यांना आहे ना लपून बसते. कुठे गेल्या गाड्या? इकडून तर नाही दिसत. सापडी किती इथून त्यांना लपलेल्या आहे तिथे कुठेतरी. सापडी तीच आता मी यांना. धप्पा कुमी आउट केली आधी बघ.
अरे देवा.
अरे पण दुसरा वाघ गेला पळून कुठं. थांब, थांब, थांब. सापडी पण मंदी लय चातुरी कुठे काय नाही.
आता बघा, आता सापडून दाखवा.
हिला आहे ना अशी गिन्नी कापावली पाहिजे, ब्लेड म्हणे धार केली कापत असते ती गिन्नी. सापाडी नाही ना तिला, मग कापत असते ती.
आता सापडूनच दाखवा कुठे गेली.
कुठे गाड्या दिसत नाही, गाड्या दिसत नाही, गाड्या कुठे गाड्या कुठे कुठे? धप्पा आलती, धप्पा आलती, धप्पा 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 धप्पा, धरली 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 धरली.
अरे बाबा, आईने
काय म्हणजे तुला लपायला काय झालं ग?
जिंकले. वाघच मस्त आपल्या. आई, तुम्हाला चष्मा आहे का हो? का बिना चष्म्याचे आहे?
हा मग मग चष्मा आहे मला.
चष्मा नाही बाई अजून.
बा म्हणून चष्मा नाही लावला तरी मी दिसले बा एवढी धडधडीत.
मग धरली, तुला काय खेळता येत आहे?
बा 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 बा.
जुने खेळ तुम्हाला ती उड्या नसते घालत.
काय नाही कोंबले, आपण ना आई पुढे अशा अशा दोघी काही नाही. हवा आपली हवा गेली ओ आई,
बाई, सापडलं ग.
तुमची टाईट झाली तुमच्या. हो बाहेर, हो बाहेर, बाहेर हो बाहेर, हो बाहेर.
हवा गेली, हवा गेली ओ. घातली तुम्ही आई आमची हवा.
लय डेंजर आहे बरं काय, तुला माहित नाही अजून.
हा ना.
चल बाई, आता चल.
हे तर नाही रे, तुला घ्यायचं ना.
हवा घातली हो आई, हे कसं काय ठेवले?
तुझ्या डोक्यात घाला.
माझ्या डोक्यात घाललं, मला मारायची विचारच काय आता?
तू आली का दुसऱ्या बाई तुला पिंजरा करून ठेवते.
ही कोणती कोण हसून खेळून राहते तर तरी तुम्हाला तुमचा टाइमपास करायला आलंय.
काय करते दुसऱ्या बारीने आली त्याचा पिंजरा बनवून घेते, त्याच्यात डाली दे तुला.
हा मी भंगार मध्ये देते आणि तेवढेच पैसे येते नाही मला.
तर बाल पिस्ताळी बाय पैशाला
हात कापला ग बाया.
बा असं काय करता हो आई?
येऊन
बा किती कापलं कोंबले बघ ना कोंबले. मला दवाखान्यात घेऊन जाय आता. मी तुम्हाला सांगतो, तुमच्या इथं येऊन बघ कधी अंगाला माया गोर.
अगं हे बघ माझे बी कापले जात हे बघ.
तुझ्यापेक्षा गोरी बघ, गोऱ्या हातात लगेच दिसून येतं. तू काळी मग
तू गोरीच आहे मला माहिती राई.
अय चल दिवस मारणार ही गिन्नी कापून.
चल चल गिन्नी कापायला चल आता.
तुम्ही पण चला की नाही कापाला आमचं.
मी नाही मोकळी जा.
लय मजा आली बाई लपाछपी
चला नाही
आणि आमच्या इथं बिबट्या
खेळायला.
आई, चला ना आई, चला ना आई,
येत असतो, जपून राहा. नाही नाही जा
अगं आपल्या
चला ना.
येड्या डोक्याची जा.
आमच्या इथं लय बिबटे सुटले ग बाई.
हा
नीट जा खाली जरा, दसकट लागते खाली बघा जरा.
कोण आहे?
हो
अगं धर ना तोड गिन्नी.
कोंबले हाणशील मला.
अगं हो बाजूला लागून कोणाच्या तोंडावर तुझ्या.
बा बा कोंबले तुला लय कामाची बा, खरंच लय कामाची. कोंबले दाखव, मी तोडून पाहते. हे कोंबडे नाही ना रे बा, याचं तर किती 2-3 किलोचं वजन आहे कोंबले, कसं तोडायचा कोंबले?
हात बीत तोडून घेशील का बाई? अयो. यांना आहे ना.
बिट्ट्या फिट्ट्या आहे का नाही?
अगं म्हणजे तुला बिबटा येतो आमच्या तिथं शेजारच्या कुत्र्याला बी नेलं उचलून माहितीये का?
बाबा तोंडाचे माना मोनी ना काय तर चावलं ना मला कोंबले.
मोने अगं मुंग्या आहेत. अयो, मला बी लय चावल्या. अयो कोण आहे ग?
अयो अयो कोंबले कोण आहे कोंबले? अयो
कुत्रा असं ना गे. तोड तोड ना तू गिन्नी तोड, घाबरू नको, तोड तोड ना
या असं वाटत का कुत्र? अगं मी माझी काय म्हणते झक मारली तुझ्यापर्यंत आले एवढा लांब.
तोड. तोड नाही कामच नाही करावं बाई. बाई मोने कुत्रा बित्रा असेल तिकडं. अगं बिबट्या नाही तो. अरे अरे बाई सापू आहे.
अयो, काय तुम्ही कोंबले? माझं तो हसता खेळता, माझा हसता खेळता संसार उसळवला सगळ्या कोंबले तू. अयो अयो अरे दम लागला आई, काय असं घेऊ दाखवता माहिती चड्डी चालती पार.
लय घाबरते बाई.
हा काय असं?
काय बाबा डोक्याची.
अहो खरंच आई मी लय घाबरले हो. अयो कोंबले अटॅक हे असं एखाद्याला पार तुम्ही अटॅक आण थांबा आई.
मग असं असतं आमच्या इकडं, असं इथं पण मग
त्यांच्या इष्ट पलट्या अजून डोक्यातून गेली होती. आम्हाला वाटलं बिबटा झालाय म्हणून.
बाई मला वाटलं बिबट्या आला असं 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 करतो असं.
असं अशी बाबा.
अयो कोंबले अयो नाही तू आणि तुझा कोयता आणि तुझी गिन्नी.
लय डेंजर आहे हो विषय. चला आता घे गिन्नी तोडून. अगं कुठे चालली म्हणे?
नको बाई, मला नाही राहायचं बाई तुमची. मी चाल चहा कर, टपकन जायचं मला.
पण चहा प्यायल्याशिवाय काय तू जाणार नाही.
चला तर गाईस, कुठून व्हिडिओ पाहता ते पण सांगा, कुठल्या गावात पाहता नक्की कमेंट, सबस्क्राईब, लाईक करा. माझी क्लोज मैत्रीण कोंबली आणि मी तिची मैत्रीण,
आणि आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा बरं.
नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. आम्ही एकदम
तुम्ही पण तुमच्या टायमाला कसे लपाछपी खेळायचे, मज्जा यायची की नाही?
हा लहानपणीची आठवण नक्की सांगा. चला तर बाय बाय गाईस.